आणि लास्टला केलं ते
एक साडी मागितला, एक साडी मागितली, एक पैंजण मागितलं तुझ्याकडे, बस. अजून काय मागितलं का?
गरीब माणसाकडून हे सगळं मागते तू.
झुमका मधून सोन्याचा झुमका मागितलेला कळते तुला?
तुला ना
तर त्याच्यानंतर पण माझं तेच झालं, सगळ्यांचं हे झालं, अंकिता लग्न कधी करणार, अंकिता लग्न कधी करणार. अरे मुलगा तरी भेटून द्या.
13वीला होतो, 13वीला FYला होतो आणि मी गोव्याला गेलो पेपराच्या टायमाला.
आणि सगळ्यात बेस्ट मोमेंट माझ्या आयुष्यात ही होती की माझ्या फ्रेंडनी मला वानखेडे स्टेडियमवरून कॉल केला आणि his like, Ankita तुझं गाणं वाजतंय. I like, माझं गाणं? याच्या निकच्या मुली मला मेसेज करतात, ताई माझ्या निकला सोड तू.
अच्छा, त्याच्या फॉलोअर्स तुला बोलतात.
मी अशी असते, बाबा तू घे निकला पूर्ण घेऊन टाक मला. आणि एवढे DMs असतात ना निकसाठी, तू निक सोबत का करते, तू निकला असं काय. मी काय केलं, मी काहीच नाही, मी नुसतं नाचले.
मी काम केलंय फक्त. नमस्कार, मी निकिता, limelight मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नखरेवाली हे सॉन्ग सध्या व्हायरल होत आहे आणि त्या सॉन्गमधील दोन मुख्य कलाकार आपल्यासोबत आहे. सर्वप्रथम अंकिता, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त. आणि दुसरं मुख्य कलाकार आहे आपल्यासोबत निक. हॅलो निक, कसा आहेस?
मस्त आहे, एकदम मस्त. तू कशी आहे?
क्या बात आहे. सध्या तुमचं सॉन्ग खूप व्हायरल होत आहे, तर काय वाटतंय, काय फिलिंग आहे? मला तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल. तू परवाच एका सिरियलमध्ये ते सॉन्ग रिलेटेड गेलेलं आहेस प्रमोशनचं. सो मग सॉन्ग इथं लोकांपर्यंत पोहोचेलच, पण सिरियलवाल्यांना सुद्धा एवढं आवडेल हे याची कल्पना होती तुला आधी कधी?
नाही नाही, आयडियाच नव्हती. आणि माझ्यासाठी एक वेगळाच एक्सपिरियन्स होता तिथला पण. आणि त्यांचा फोन येणं आणि त्यांनी मग मला सांगणं की आपल्याला एक परफॉर्मन्स करणं आहे. मग मी त्यांना सांगणं की नखरेवालीवरती करूया, मी दुसऱ्या गाण्यावर का करायचं, नखरेवालीवर करूया. मग नंतर परत दुसऱ्या दिवशी मला फोन येतो, नाही नाही सर त्याच्यावरतीच करायचं आपल्याला. मग मी बोललो चल चांगलं आहे, तसं पण प्रमोशन चालू आहे, तिकडे जाऊन पण नाचू जाऊन. तर मग तिकडे जाऊन पण सगळ्यांना नाचवलं, पूर्ण क्रूला नखरेवाली, आणि सगळीकडे वाजतंय. तर वेगळाच एक्सपिरियन्स, सगळं वेगळं वेगळंच होतं लाईफमध्ये आजकाल. <laughs>
पुढचा प्रश्न तुला विचारावा असं वाटेल, त्या सॉन्गच्या निमित्ताने तुला वेगवेगळ्या संधी मिळतात. त्या दिवशी तू केळवणासाठी तू अँकरिंग केलं, सो अशा बऱ्याच संधी तुला येतात आहे, सो त्याच्याविषयी काय सांगशील?
मी जनरली बोलते, मी every day I am learning आणि याच्यातूनच मी शिकत आहे. तर be it anchoring, be actor, be it dancer, whatsoever, मी खूप हॅपी आहे जे जे, कारण की अपॉर्च्युनिटीज जे मला येतात मी ते ग्रॅप करते and I am doing my best so that पुढे जाऊन मी अजून तुम्हाला बेस्ट देऊ.
क्या बात आहे. जेव्हा तुम्ही दोघांनी सुद्धा रील्स स्टार्ट केलेला, पहिला व्हिडिओ शूट केलेला, तेव्हा तुम्हाला खूप कधी वाटलं होतं का यार ये सब होने वाला है अपने लाईफ में, असं असं कुठेतरी डोक्यात एक असतं ना चित्र की भविष्यात हे आपल्यासोबत होईल. सो तुम्हा दोघांचं असं काही होतं का? तुझ्यापासून सुरुवात करू.
नाही नाही, मी सगळं ते बोलतात ना अचानक अचानकमध्ये होतं आपल्यासोबत.
जर्नी होत राहते.
हां, जर्नी होत राहते, टर्निंग पॉईंट येऊन जातो लाईफमध्ये. तर तसं सगळं माझ्यासोबत झालेलं आहे. आणि 2021मध्ये लाईफमध्ये मोठा टर्निंग पॉईंट आला आणि मी या अल्बम इंडस्ट्रीमध्ये आलो. आणि पहिलंच म्हणजे तिसरं गाणं, मी दोन केलेले गाणे पण ते एवढे हिट नव्हते, बट मिलियन्समध्ये आहेत. आणि पण प्रसन्नासोबत माझी पहिलं गाणं, माझं प्रसन्नासोबत पहिलं गाणं ते 150 मिलियन जाणं आणि मग मला अजून ओळख मिळणं, अल्बम इंडस्ट्रीमधले लोकांनी मला ओळखल्यानंतर मग मला पुढे जाऊन कामं दिली आणि मग आता हे सगळं होतं आहे. आणि आपलं मला कधी वाटलं पण नव्हतं की हे गाणं ग्लोबल ट्रेंड करेल 22व्या नंबरवरती इंडियामध्ये. वेगळंच, सगळंच वेगळं चाललंय. <laughs>
तू काय सांगशील?
लाईफ सरप्राईज करते आपल्याला, तर this is the biggest surprise and this is the best surprise I can tell. कारण की आफ्टर डुईंग अ शो जाऊबाई गावात, मला असं वाटलेलं आता परत मला गावाचंच काहीतरी करायचं आहे, तर थोडं कनेक्टेड क्राऊड आहे आता आणि चला करूया काहीतरी, एक्सपेरिमेंटच बोलू शकते मी हा. बट ज्या लेवलवर तो गेला आहे, ज्या लेवलनी लोकांना आवडला आणि ते मराठी गाणं हे वाजलंय, तर ते खूप मस्त वाटलं. आणि सगळ्यात बेस्ट मोमेंट माझ्या आयुष्यात ही होती की माझ्या फ्रेंडनी मला वानखडे स्टेडियमवरून कॉल केलेला, is like, "Ankita, तुझं गाणं वाजतंय." I like, माझं गाणं तर जे पण आहे, but it was my song, I have done it, I have worked in it. तर खूप खूप वेगळा मोमेंट होता तो.
क्या बात आहे. तू जसं म्हणालीस की जाऊबाई गावात या शो नंतर तुला आणखीन जास्त सक्सेस मिळाला, मला एक सांगावं असं वाटेल, जेव्हा तो शो होता ना तेव्हा तुझे स्पेशली चंक्स, तुझे स्पेशली व्हिडिओज व्हायरल व्हायचे आणि तुझे स्टेटमेंट करायचे ना ते जास्त लोकांना पटायचं. सो हे कुठेतरी बॅक ऑफ the mind तुझे सुरू असायचं का की मला लोकांची मनं जिंकायची, की ते नॅचरली येऊन जायचं?
नाही, दिस वॉज फुल्ली प्युअरली माझ्या मनात जे होतं, कारण की जे जे घडायचं त्या त्या मोमेंटला, बीट तो जो पेरेंट्सवाला शो एपिसोड तुम्ही बोलू शकता, त्याच्या एक दिवस पहिले मी आहे ना हॉस्पिटलाइज्ड होती आणि मला मम्माची खूप आठवण होत होती, कारण की मी एक शोमध्ये मी माझ्या आईला कॉलसुद्धा नाही करू शकत आहे. आणि त्या दुसऱ्या दिवशी मी जेव्हा डिस्चार्ज मिळाला मला आणि मी शूट करत आहे, मला खूप पेन होतं आणि ते मला इकडे इंजेक्शन होता जे आपण लावतो आणि तो दुखतोय मला हात, तरी मला एक लहान बाळाला उचलायचं होतं. आणि तो मोमेंट तेव्हा मला असं होतं, आई आई मला जे फिलिंग, तो म्हणजे जे जेवढं घडलं आहे ते माझ्या बोलतात ना एकदम मनातून निघालं की आणि त्या त्या मोमेंटला असं बोलतो ना काहीतरी कनेक्टेड असायचं आणि काहीतरी असं निघायचं की ओ गॉड, काश काश हे झालं असतं. आणि मम्मी मला दरवेळी अशी बोलतेच की आई होईल तेव्हा कळेल, तर येस, तेव्हा मला ते जाणीव झालेली की या खूप, म्हणजे मी मातृत्व मी सगळंच अनुभवलं तिकडे आणि it was a very different feeling मी बोलू शकते.
कुठेतरी मातृत्व अनुभवलं तिकडे.
तर nothing was scripted, nothing was planned, it was just purely from my heart.
Naturally एकदम. क्या बात आहे. तू जसं
रडायला आलं तुला?
केवढी बोलते यार.
नाही, पण ते तिच्या भावना आहेत त्या ती व्यक्त करते, मला तरी असं वाटतंय. हां, तू जसं म्हणालास की 2021 मध्ये टर्निंग पॉईंट होता, तर तो काय एक्झॅक्टली टर्निंग पॉईंट होता, मला ऐकायला आवडेल.
बोललो मी.
की ते 150 हो.
हा, मला फर्स्ट टाइम दादानी विचारलं की काम करायचं आहे आणि मग तेच होतं की गाणं केलं, मग तिथून मग मला ओळख निर्माण झाली आणि अशीच मी गाणी करत राहिलो. आणि ते जे पहिलं गाणं केलेलं तेच पहिलं यूट्यूबला ट्रेंड करत होतं फर्स्ट नंबरवरती. तेव्हा असे मराठी अल्बम गाणी तर नव्हती ट्रेंड करत तेव्हा, तर तेव्हा ते पहिलंच गाणं माझं होतं दादासोबत आणि ते झालं.
कधी तुम्हा दोघांना असा अनुभव आलाय का, तुम्हाला डीएम मध्ये एखादी व्यक्ती विचारते की तू माझ्याशी लग्न करशील का, आणि ती व्यक्ती सतत तुमच्या मागे लागते किंवा कमेंट्समध्ये ती व्यक्ती तुमच्या मागे लागते?
ते सोड, मला मुली याच्या निकच्या मुली मला मेसेज करतात, ताई माझ्या निकला सोड तू.
अच्छा, त्याच्या फॉलोअर्स तुला बोलतात.
मी अशी असते, बाबा तू घे निकला पूर्ण घेऊन टाक मला. आणि एवढे डीएम्स असतात ना निकसाठी, तू निक सोबत का करते, तू निकला असं काय. म्हणजे मी काय केलं, मी काहीच नाही, मी नुसतं नाचले.
मी काम केलंय फक्त.
तुमचा निक आहे, माझा निक दादा आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तर हा म्हणजे असे डीएम्स येतात की I love you, म्हणजे type of I love you असतात, डिफरंट वर्ड्समध्ये असतात, डिफरंट लँग्वेजेसमध्ये असतात.
काय तुझं काय मत आहे? हा बोल.
तर असं कुठे वाटते ओके हे थोडे थोडे लोक होप्स आहे, पण टीनेजर लाईफमध्ये आपण बोलू शकतो तेव्हा जास्त यायची.
होप्स आहे, हा होप्स आहे.
आता थोडं अडल्ट झाल्यावर आताही नाही आहे कोई.
तुझ्याबद्दल काय, कोण आहेत असे कोणी अंकिताचे फॉलोअर्स आहे का? माझ्या अंकिताला सोड असं कोणी बोलतं का की नाही?
नाही, माझेच कमी आहे, जास्त आहे, मला दुसऱ्यांचे येतच नाही.
नाही.
आणि खूप सारे आहेत, पण त्यातल्या खूप साऱ्या लहान आहेत, मोठ्या आहेत, पण मला त्यामध्ये पडायचंच नाही म्हणून मी इग्नोरच जास्त करतो. आणि सॉरी, पण त्यांना खूप वाईट वाटतं की मेसेजचे रिप्लाय नाही करत, पण ते करतातच तसे ना.
माझी काय चुकी नाहीये, तुम्ही निक दादाला बघा तुमच्या.
दादाला म्हणा, निक दादा काय करा, तुम्ही जर का लहान म्हणजे अरे यार 7वी 8वीच्या मुली I love you कसं बोलतात?
अरे मला लिटरली धमकी मिळते, मला धमकी मिळतात त्याच्या मुलींकडून की माझ्या निकला तू का असं केलं, त्याला हात लावणं पहिले विचार करेल आता याला.
काय
<laughs>
काय मग तू हे फॉलोअर्सना सांगितलंय का प्लीज अंकिताला त्रास देऊ नका असं सांगितलंय कधी की नाही?
द्या आता काय त्रास तर द्या.
त्याला आवडते, त्याला तू चांगलं बोलेल तर तो नाही बोलेल, तो वाईट बोल लगेच बोलेल माझ्याबद्दल.
<laughs> नखरेवालीमध्ये जे वाईट घडलं माझ्यासोबत ते कमी आहे काय? <laughs>
एक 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 घटना, एक घटना बस.
हो ना. हा एक इन्सिडेंट होता फक्त
वो एकच शेणाचा इन्सिडेंट होता, अजून काय केलं मी वाईट तुझ्यासोबत?
जाऊ दे, असू दे.
ठीक आहे, ते जास्त होतं माझ्यासाठी. आणि लास्टला केलं ते
एक साडी मागितला, एक साडी मागितली, एक पैंजण मागितलं तुझ्याकडे, बस. अजून काय मागितलं का?
गरीब माणसाकडून हे सगळं मागते तू, तुला ना.
झुमका मधून सोन्याचा झुमका मागितलेला कळते तुला?
ओके गाईज, नेक्स्ट क्वेश्चन, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे झालं तुमचं ऑनस्क्रीन प्रेम, ऑनस्क्रीन सगळं, पण खऱ्या आयुष्यात तुमच्या कोणी नखरेवाली किंवा नखरेवाला आहे का? आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तुझ्यापासून सुरुवात करू.
मला जाऊबाई गावामध्ये एवढे नखरेवाले मिळाले आहे, म्हणजे हर एपिसोडमध्ये कोण ना कोण, म्हणजे मुलांच्या एपिसोड दोन्ही सेगमेंट्समध्ये मुलंच होती आणि तो गाजला एपिसोड because of माझे नखरेवाले ते बोलू शकते. डान्स एपिसोड ऋषिकेशमुळे आणि सिंगिंग एपिसोड वाघ तू काय गायलास. तर त्याच्यानंतर पण माझं तेच झालं, सगळ्यांचं हे झालं, अंकिता लग्न कधी करणार, अंकिता लग्न कधी करणार. अरे मुलगा तरी भेटून द्या तेव्हा लग्न करते ना.
ऐकताय ना सगळे मुलं कुमार वयातील
नाही नाही तो डीएम करेल नका.
3 वर्षानंतर बघूया.
3 वर्ष, तुमच्याकडे 3 वर्षाचा वेळ आहे. 3 वर्षात प्रिपेअर व्हा आणि अंकिताला लग्नाची तुम्ही बोलणी करू शकता, मागणी आणू शकता.
मागणी मागणी आणू शकतो. येस.
तुझं काय खरं आयुष्यात? ह्याच्या बघायचा ना जो एक ब्लश आलाय ना चेहऱ्यावर, कळतंय काहीतरी आहे गुपित, पण
काहीच नाही,
काहीच नाही. सकलॉन्डा चेंज चेंज.
रिॲक्शन बदललं त्याचं.
काहीच नाही, कारण मला नाही करायचं आता. मी पण करेल विचार अजून 8 9 8 9 8 9.
मी 3 इयर्स घेतले. तू किती इयर्स? 8-9 वर्ष घेतले.
मी लहान आहे तुझ्यापेक्षा. हा, 8-9 वर्षानंतर पहिले सेटल होईल, नंतर मग मग ते सगळे गोष्टी जे पण काय, मग मी माझी नखरेवाली शोधेल काय काय.
तरी पण 8-9 वर्ष.
आता मी शिकतोय ना,
मग मी बघणार तू तिला सोन्याचा झुमका देतो की पैंजण देतो.
सगळे डायमंडच असणार. <laughs>
डायमंड, डायमंड बघा तुम्ही, डायमंडसाठी प्रिपेअर राहा मुलींनो.
डायमंड. डायमंड भेटणार ना तुम्हाला.
8-9 वर्ष आहे पण तुमच्याकडे.
सॉलिटेअर.
चालेल, हे झालं कामाविषयी. तुमचं असं दोघांचं काही असं फोकस्ड आहे का, म्हणजे हे हे मला मिळवायचं आयुष्यात किंवा या यशापर्यंत पोहोचायचं आहे किंवा ते जर्नी जसं घेऊन जाईल तसं आहे, काय तुमचं दोघांचं? सुरुवात तुझ्यापासून.
मला माझे मम्मी पप्पा, जसं लोकांना माझी म्हणजे माहिती आहे की मी मम्मी पप्पांकडे नव्हतो राहायचो पहिलं आणि मी आजी आजोबांकडे राहायचो. सो त्यांना कामातून टाईमच नाही भेटायचा मूवी वगैरे सोबत बघायचा. तर त्यांनी एक दोनच मूवी बघितल्या सोबत. तर माझं असं आहे की मला त्यांना सोबत घेऊन जायचं आहे आणि माझी फिल्म लागली पाहिजे तिकडे आणि ते त्यांच्यासोबत बसून एकदा, कारण मी एकदा पण त्यांच्या एकदा पण नाही गेलो मी त्यांचा. खूप लहान होतो तेव्हा ते एक गेलेले, नंतर काय ते दोघं पण कामाला जायचे, मग त्यांना टाईम पण नाही भेटा, त्यांना स्वतःला टाईम नाही भेटायचा बोलायचा वगैरे ते. तर मग मला असं आता झालं, आता आता मी त्यांच्यासोबत राहायला लागलो आहे, तर म्हणून असं वाटतं की एक बार वो करना है और उनको लेके जाना है.
इमोशनल, फुल इमोशनल सीन आहे हा खरंच. म्हणजे कोणीही ऐकेल त्यांच्या डोळ्यातून पाणी येईल. खरंच खूप छान आहे. म्हणजे तू आई वडिलांसाठी अजूनही फार कमी मुलं विचार करतात, त्यांच्यापैकी तू एक आहेस. खूप छान, म्हणजे सॅल्यूट आहे. तुझं काय असं आहे ड्रीम?
माझं असं बकेट लिस्ट आहे खूप सारी मोठी मोठी. तर लहानपणापासून at the age of 17 मी एक स्वप्न पाहिलं होतं की मला टीव्हीवर यायचं आहे आणि फायनली ते at the age of 24 me achieve केलं आहे. तर असे खूप सारे लिस्ट ऑफ थिंग्स आहे अँड टचवूड मी बोलू शकते, कामं समोरून येतात आणि बोलतात ना, स्टार्टिंगला because of my height मला खूप रिजेक्शन मिळाली की तू छोटी आहे, काय इंडस्ट्रीमध्ये तुझं काही नाही होऊ शकत असं. But today when people come, तेव्हा असं वाटते हां, आपण काहीतरी केलं आहे, आता आत्ता काहीतरी आहोत आणि अजून करायचं आहे.
तर आहोत.
आता दुसऱ्या खूप साऱ्या अशा बकेट लिस्ट आहे, ते बघू. याचं जसं मोठं स्वप्न तो माझं सुद्धा आहे, <laughs> तर बघूया.
क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्हा दोघांचं असं आहे का कोणी म्हणजे या अल्बम सॉन्गमध्ये मला या कलाकारासोबत काम करायचं आहे, असं काही आहे का?
मला हाच कलाकार मिळाला आजपर्यंत.
पण असं एक बकेट लिस्ट असतं ना, समथिंग समथिंग स्टार असेल किंवा कोणी कॉमन व्यक्ती, तुम्हाला त्यांच्यासोबत अल्बममध्ये तुम्हाला शेअर करायची स्क्रीन,
नाही, not really. I am open to all. म्हणजे सगळ्यांकडून काही ना काही शिकणारच आहोत, तर असं माझं काही स्पेसिफिक तर नाही आहे. बट हां, आम्हाला सगळ्यांसोबत काम करण्याला खूप ॲक्च्युली मजा येईल, कारण की निककडून मी काय वेगळं शिकेल, रितेशकडून, अनुश्रीकडून मी वेगळं शिकेल, तर असं काही नाही.
असं काही हे नाही आहे, थॉट नाही आहे.
तुझं आहे?
असेल कोणतरी स्टार किंवा असं कोणी
माझं तर अल्बम इंडस्ट्री, मराठी अल्बम इंडस्ट्रीमध्ये
सॉन्ग किंवा सॉन्गमध्ये तुला स्क्रीन शेअर करावीशी वाटते, अशी कोणती व्यक्ती आहे तुझ्यासोबत?
नाही, अशी तर कोणती नाही आहे.
नाही आहे.
सगळ्यांसोबतच काम करेल आणि ऑलमोस्ट मी अर्ध्या मुलींसोबत काम केलंय, खरंच केलंय.
काय मत आहे अंकिता तुझं याच्यावर, काय मत आहे?
नाही नाही, छान, it's very nice. म्हणजे त्याला त्याची नखरेवाली शोधायचीच आहे ना, तर झाल्या अर्धी अजून.
झाला एक्सपिरियन्स मिळतोय.
हां,
ए, मी काय मुली बघायला तिथं जातो ते, मी काम करायला जातो.
एक्सपिरियन्स, आता प्रॅक्टिकल नॉलेज की मुली कशा असतात.
हा एक्सपिरियन्स की
तुला 8-9 वर्ष अजून आहे बघ.
हां, क्या बात आहे.
तेच.
बाकी एज्युकेशन वाईज तुमच्या दोघांचं काय एज्युकेशन झालं? तुझं काय झालंय?
मी MBA केलं आहे इन ॲडव्हर्टाइजमेंट.
MBA. मग आणि जॉब वगैरे केलास कधी?
हो, <laughs> मी ग्राफिक डिझायनिंग केली आहे. मी RJसाठी कॅम्पस अम्बॅसेडर होती आणि इव्हेंट्स एकदा केलं आहे इव्हेंट, मग तर कोविड आला, thank you, मग जॉब करायला नाही लागली. <laughs>
तुझं काय आहे?
माझी खूप काय बोलतात त्याला, ते कॉम्प्लिकेटेड स्टोरी आहे, तर त्याला पूर्ण पॉडकास्ट घ्यावा लागेल माझा त्यासाठी.
थोडक्यात थोडक्यात.
थोडक्यात बोलायला गेलं तर मी कॉमर्स 13वीला होतो, 13वीला FYला होतो आणि मी गोव्याला गेलो पेपराच्या टायमाला, म्हणून खूप कॉम्प्लिकेटेड स्टोरी आहे.
FY
मी तुम्हाला सांगेल, सिक्रेटली सांगेल मी सगळ्या त्या गोष्टी.
प्रायोरिटी गोवा होती,
पण हां, प्रायव्हेटली गोवा ना, मी
प्रायोरिटी गोवा होती. प्रायव्हेटली नाही, प्रायोरिटी.
प्रायोरिटी
प्रायोरिटी गोवा होती. पण जेव्हा माझे पेपर आले आणि मला I think 2 केट्या लागल्या आणि मी ते जे पेपर द्यायचे होते मला, आणि मी तेव्हा गोव्याला गेलो.
कसं म्हणजे कसं कसं करले तो आप?
घरच्यांनी मला डायरेक्ट सल्यूट केला. आता
इनफॅक्ट गोवाचा माझा पण किस्सा आहे. मला फर्स्ट ॲड मिळालेली संतूर मॉमसाठी आणि चुप राहा. तर तेव्हा ते टीव्हीवर येणार, मी खुश, मी खुश. आणि पप्पाला या इंडस्ट्रीचं म्हणजे त्यांना असं होतं की नाही, मुलींनी नाही झालं पाहिजे.
तू मम्मी बनणार होती त्याच्यामध्ये,
येस, का प्रॉब्लेम आहे तुला, छान दिसली असती
एवढी बुटकी मम्मी कोण म्हणजे.
हा, पुढे.
फसून असणार होती मी. सो नेवर माइंड. तर तेव्हा पप्पांनी मला सांगितलं आपण गोव्याला चाललोय.
हा हा,
तर मी त्याला कॉल लावला कास्टिंगवाल्याला, ऐक ना मी गोव्याला चालली,
अय्या, आणि मग कॅन्सल.
आणि मी त्याला नाही गेली. तर येस, प्रायोरिटी गोवा. दोघांचे
म्हणजे बघा, इथे आपल्याला एक कॉमन गोष्ट कळली आहे, दोघांची ही पहिली प्रायोरिटी आहे फिरणं आणि स्पेशली गोवा.
फिरणं.
सो गोवा लक्षात ठेवा, तुम्ही जर गोवाला जाणार तुमचे प्लॅन कॅन्सल नका करू, तुम्ही सक्सेस व्हाल आयुष्यात, बरोबर?
नाही नाही, गोव्याला जा मग सक्सेस होईल.
मग तेच गोव्याला जा आणि मग तुम्ही सक्सेस व्हाल. हा, क्या बात आहे. चालेल. बाकी नखरेवाली सॉन्ग हे खूप खूप लोकांपर्यंत पोहोचलंय. तुम्ही कधी पब्लिकली फिरता आणि तुम्हाला लोक येऊन सांगतात काय? सो त्यातला एखादा किस्सा दोघांचा एक एक.
तेच मी पब्लिकली, मी अशी I am a person G local train वगैरे प्रिफर करेल, कारण की टाईम वाचवायचा असतो. तर मी लोकलनी असं चालत होती आणि खाली उतरत होती स्टेअर्सनी नॉर्मली, आणि एक मुलगी जी डचकली, तिने मला पण डचकलं, माझे हार्टबीट फास्ट केले. म्हणजे काय नखरेवाली, लाईक हां मीच आहे, ठीक आहे.
हा, it's okay.
तर माझं असं होतं की एवढं स्ट्रेस नको, मला पण भाई धक्का लागेल असं करेल. बट हा, तसे फॅन मोमेंट्स होतात की लोक भेटतात. एकदा तर मी ट्रेनमध्ये उभी आहे, गर्दी आहे खूप, एक मुलगी उठली आणि तिने मला तिची जागा दिली.
एवढं
खूप मस्त गाणं आहे तुझं ताई, मी बघते. म्हणजे हा ठीक आहे. आणि मी मस्त एकदम बसून एकदम अशी ये, हा फायदा झाला मला.
म्हणजे फायदा आहे, हा फायदा आहे ना, फेमस होण्याचा फायदा आहे. तुझं काय आहे?
माझं तर जेव्हा ती लहान लहान मुलं जेव्हा येऊन बोलतात ना, दादा तुझं गाणं बघितलं आम्ही टीव्हीमध्ये, कुठलं बघितलं, मला तर मोली तोलीशी तादी, मग ते एवढे क्यूट वाटतं ना यार, ह्यांना पण म्हणजे पहाटे गाणं आणि हे पण बघतात ना काही इनोसेन्स, आणि ते मजा येते. ते एवढे एवढे आता फॅन माझ्या बिल्डिंगमधलेच गोळे आहेत ना माझ्याकडे खूप सारे आहेत, तर मी त्यांना मग सारखं बोलत असतो, हे बघितलं आता उद्या हे बघ गाणं माझं.
तर माझ्या ताईचा मुलगा आहे आणि त्याचा जो ग्रॅस्पिंग पॉवर मी बोलेल, तो जो पूर्ण गाणं गातो, म्हणजे मला पण कोणता कडवा आठवत नसेल ना, ताई ते होतं ते, माऊ ते होतं, माऊ हे होतं.
हो, हे नाहीये ते.
मी अशी, आणि माझ्या बहिणीने त्याची व्हिडिओ कॉल, अगे तुझ्या गाण्यामधला हा लाईन कोणता, म्हणजे कोणता लाईन बोलते, आणि तो पूर्ण गाऊन दाखवला. आणि लाईक अच्छा ही लाईन, म्हणजे तो फुल त्याला पूर्ण गाणं बायहार्ट आहे. आणि मी जशी त्याच्या घरी गेली, that is the first dance he'll do. आणि तो मला हे बघ माऊ मी शिकलो हे, लाईक एकदम असं वा बाई सही टॅलेंटेड आहे.
या व्यतिरिक्त तुम्हाला दोघांचे अपकमिंग काही प्रोजेक्ट आहे जे प्रेक्षकांसमोर शेअर करावेसे वाटतात?
खूप जास्त आहेत, खूप जास्त आहेत, टाइम काढायचा आहे. ह्या प्रमोशनमधून मी जेव्हा बाहेर पडेल तेव्हा गाणी करू शकतो, म्हणून प्रशांत दादाला बोला प्रमोशन आता
जरा ठीक आहे.
आहेत, खूप आहेत. <laughs>
ओके, तुझं काही अपकमिंग प्रोजेक्ट?
मी जिंक्स नाही करायचं मला, let's just keep it.
okay, सांगायचं नाहीये.
हां, let's.
चालेल. खूप खूप thank you so much तुम्हा दोघांना आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच व्हायरल व्हा, असंच लोकांचं भरभरून प्रेम मिळून दे. Thank you so much. Thank you.
Bye bye.